आई तुळजा भवानी, माँसाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर भीमराव आंबेडकर, शाहू महाराज यांना वंदन करून माझे गुरुवर्य डॉक्टर विजयजी तनपुरे यांना डॉक्टर सुखदेव पाटील यांचा मानाचा मुजरा. 2-3 दिवस जरा खरं म्हणजे मी तुमची सॉरी नाही म्हणायला पाहिजे, माफी मागणे हा गुन्हाच असतो, परंतु मी आपण जे मला ज्ञान दिलेलं आहे या 3-4 दिवसाच्या सेमिनारमध्ये आपल्याकडून जी एनर्जी मला मिळाली, जीवनाचा अर्थ काय आहे तो समजला, जीवनक्रम कसं करायचं ते समजलं आणि स्वकर्तृत्वावर आपण पुढं कसं जायचं हे गुरुजींकडून मला ज्ञान झालं. मी भाषण शिकण्याकरता गुरुजींकडे मी आलेलो नाही आहे, गुरुजींकडून मी ज्ञान घेण्याकरता आलेलो आहे की एक सर्वसमावेशक माणूस एक आपल्या स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभा राहतो आणि तुमची आणि माझी कुंडली ही सारखीच जमत नसल्याने, विचार जमत असल्याने मी आपल्याला आपल्या विद्येच्या आणि आपल्याकडे असलेल्या ज्ञानाच्या भंडारानं मी आपल्याला गुरु मानलेला आहे. मी आयुष्यभर कोणाला आईवडिलांच्या व्यतिरिक्त आणि माँसाहेब जिजाऊंच्या व्यतिरिक्त कोणाला हेच गुरु मानलेलं नाही. जितकं तुम्ही शून्यातून स्वतःचं विश्व उभं केलं तसंच मी शून्यातूनच पुढं परिक्रमा केलेली आहे. पण तुमच्याकडं पाहिल्यानंतर की जी हुबारी आज रिटायर झाल्यानंतर सुद्धा वाटते की आजही वाटते की आपण डॉक्टर विजय तनपुरे हे जे काम करतायत, समाजाचं काम करतायत, बहुजनांचं काम करतायत, छत्रपतींचे माँसाहेब जिजाऊंचे विचार शिवतंत्राच्या माध्यमातून जगाच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतायत, तर आपण त्याच्यामध्ये का सामील ना व्हावं? आपण हे त्यांच्या कार्याला सहकार्य का ना करावं? आपला त्यांचं कार्य पुढे नेण्याचं काम, आपली जबाबदारी आपण का नाही करावी? याच विचारानं तुमच्याकडून मला एक प्रेरणा मिळाली. जवळपास 15 ते 16 वर्षापासून समाजाचं काम करत असताना, पानिपत या ठिकाणी काम करत असताना खूप मला तुमच्यासारख्या शायरांकडून, गुरूंकडून खूप शिकायला मिळालं. यूट्यूबच्या माध्यमातून मी आपले अनेक पोवाडे, शिवतंत्र, आपले विचार अनेक पद्धतीने ऐकत आलेलो आहे. आणि आज प्रत्यक्षात या तुमच्या विद्याच्या सागरामध्ये मला स्वतःला न्हावून घ्यायला आवडलं, म्हणून मी आपल्याला गुरु मानलं आणि आपल्यालाच गुरु मानून माझ्या जीवनाचा पुढं परिक्रमा मी पूर्ण करणार आहे. जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.